मैत्रिणींनो, मी सुजाता किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आज धपाटे बनवूया बरं का. मग त्यासाठी भाजणी तर काही केलेली नाही, घरामध्ये जे पिठं शिल्लक असतील त्या पिठं वापरून आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे आणि तेही दुधी भोपळ्याचं थालीपीठ बरं का. सकाळच्या घाई गडबडीत आणि दुधी भोपळा घालून केलेले अगदी खुसखुशीत असं चविष्ट थालीपीठ आहे. हे बघा, पाहता क्षणी खावंसं वाटणारं सुरेख असं उत्तम चवीचं आणि खूप छान असं थालीपीठ हे चवीला लागतात. मग दुधी भोपळा असो, गाजर असो, काकडी असो, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या किसून त्यामध्ये घातल्या तर मिक्स छान चवीला लागणारे आणि पौष्टिक असे धपाटे म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, बनवायला सोपे असणारे, झटपट होतात. आणि आता शाळा चालू झाली आहे की प्रत्येक मैत्रिणीला पडणारा प्रश्न की मुलांच्या डब्यात काय द्यायचं, सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं. रोज रोज शिरा पोहे उपीट खायचा कंटाळा येतो आणि मुलांना डब्यात जर दिलं तर ते खातीलच असं नाही. मग असं पौष्टिक जर असं काय बनवून दिलं की मुलांच्या पोटातही भाज्या जातात आणि चव छान असल्यामुळे मुलं डबा कसं संपवतातच. अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतली, स्वच्छ धुवून साल काढून नंतर मी किसून घेतलेला आहे. आपल्याला कांदा जरा लागणार आहे, कोथिंबीर, लसूण आणि मिरची. तुम्ही त्याऐवजी मिरची आणि लसूण एकत्रित बारीक करून आपण खरडा किंवा मिरचीचा ठेचा म्हणतो तोही त्यामध्ये घालू शकता, परंतु माझ्याकडे खरडा नव्हता म्हणून मी मिरची ना बारीक कट करून घेतलेली आहे. म्हणजे मुलं कसं मिरची साईडला काढून खातील, जास्त जर तिखट असेल तर खात नाहीत, म्हणून मी मिरची ना कट करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी कांदा लसूण मसालाही वापरणार आहे. मग तुम्ही खरडा वापरून बनवली तरी खूप छान अशी चवीला लागतात. अर्धा दुधी भोपळा घेतलेला तो किसून घेतला, त्यामध्ये एक कांदा बारीक कट करून घातला, कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि हिरवी मिरची 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये घातल्या. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. बाजरी, नाचणी जे पीठं तुमच्या घरामध्ये शिल्लक असतील ती पीठं कमी जास्त प्रमाणात त्यामध्ये ॲड करायची आहेत. माझ्याकडं 3च धान्याची पीठं होती ती त्यामध्ये घातली. याऐवजी तुम्ही भाजणी वापरू शकता. थालीपीठाची जी भाजणी आहे ती जर असेल तर ती घेतली तरी चालेल. त्यामध्ये थोडासा हिंग घातला, अर्धा चमचा हळद घातली आणि 2 चमचे धनेपूड घालायचे आहे, 2 चमचे जिरेपूड त्यामध्ये घालायचे आहे. कारण भाजणी करताना आपण प्रॉपर भाजणी करतो, त्यामध्ये आपण हे धने जिरे घातलेले असतात. आता भाजणीचं पीठ नाही म्हटल्यानंतर धनेपूड, जिरेपूड, ओवा, जिरे त्यामध्ये घालायचे आहेत. अर्धा चमचा जिरे घातले आणि थोडासा ओवा हातावरती थोडासा मी क्रश करून घेतला तो त्यामध्ये घालते. 2 चमचे तीळ घालायचे आहे. तीळ नाही घातले तरी चालतील, कारण नंतर थालीपीठ थापत असताना थोडेसे वरून तीळ आपण लावतोच, तरीही तीळ मी त्यामध्ये 2 चमचे घातले आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरला. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मिरचीचा ठेचा जर वापरला असेल तर कांदा लसूण मसाला नाही वापरला तरी चालेल. थोडंसं लाल तिखट घातलं त्यामुळे कसं थोडासा तिखटपणाची चवही येईल, कारण मिरची जी आहे ती मुलं साईडलाच काढणार आहेत हे मला माहीत होतं, म्हणून थोडंसं मी त्यामध्ये कांदा लसूण मसाला वापरला आहे.
दुधी भोपळा जो किसून घेतलेला आहे तो थोडासा ओलसर असतो, त्यामुळे पाणी गरजेनुसार लागेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला हे छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी थोडंसं भिजवून घेताना सैलसरच भिजवून घेणार आहे. मग तुम्ही यामध्ये 2 चमचे दही ॲड केलं तरी चालेल. दह्यामुळे थोडंसं आंबटपणाची जी टेस्ट आहे तीही थालीपीठाला छान लागते. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं भिजवून घेते. सकाळच्या घाई गडबडीत आणि जर भाजणी शिल्लक नसेल तर अशा पद्धतीने मी थालीपीठ, धपाटे, मग कोणतेही त्यामध्ये दुधी भोपळा असेल, गाजर असेल, काकडी त्यामध्ये ॲड करते आणि अशा पद्धतीने थालीपीठ बनवते. हे बघा, अशा पद्धतीने सैलसर असं भिजवून घेतलेलं आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू शकता किंवा घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर लगेच जरी बनवायला घेतले तरी छान असे थालीपीठ बनवता येतात. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला आणि एक सुती कपडा तो पाण्यामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये जर भिजवून घेतला तर थालीपीठ थापत असताना थालीपीठाचं जे पीठ आहे ते कपड्याला चिटकत नाही आणि छान असे थालीपीठ आपल्याला अलगद तव्यामध्ये टाकता येतात. लहानसा पिठाचा गोळा घेतला आणि त्या पिठाला छान असं ते पाणी लावून घेतलेलं आहे. पाण्याचा हात करून अशा पद्धतीने ओलसर करून अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे. खाली जो कपडा घेतला आहे तो ओलसर आहे, त्यामुळे पीठ जे आहे त्या कपड्याला चिटकत नाही. कोणताही सुती कपडा स्वच्छ धुतलेला आणि पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि थोडंसं हाताला पाणी लावून अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. लहान मोठ्या आकारामध्ये तुम्हाला जसे जाडसर पातळ बनवायचे आहे तसे तुम्ही थापून घेऊ शकता. त्यामध्ये आता दुधी भोपळा घातला आहे तर थोडंसं जाडसरच थापलेलं आहे, मी जास्त पातळ बनवलेली नाही. हे बघा, अशा पद्धतीने लहान मोठ्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. 2-3 थोडंसं बोटाच्या साहाय्याने होलं पाडून घेतले, म्हणजे त्यातून तेल ज्यावेळी आपण सोडतो त्यावेळी दोन्ही बाजूनी छान असं ते धपाटं जे बनवले ते खरपूस भाजलं जातं. तीळ थोडेसे लावायचे विसरले म्हणून वरून थोडंसं तीळ लावले. तीळ कसं तेलामध्ये भाजले जातात आणि खरपूस अशी चव जी आहे ती दाताखाली थालीपीठ खात असताना छान लागतात, म्हणून तीळ थोडेसे लावायचेच वरून. तवा गरम झालेला आहे आणि आता आपल्याला जे थालीपीठ बनवून घेतलेलं आहे ते तव्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. तव्याला थालीपीठ जे बनवलं आहे ते चिटकू नये म्हणून ना थोडंसं एक अर्धा चमच्यावरून तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. अशा पद्धतीने तेल पसरून घ्यायचं आणि थालीपीठ जे थापून घेतलेला कपडा अलगद उचलून यावरती आपल्याला ते थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. बघा, तवा थोडासा मी व्यवस्थित ठेवत होते. अशा पद्धतीने तो कपडा तव्यामध्ये टाकून घ्यायचा, पाण्याचा हात घ्यायचा. अशा पद्धतीने पाणी थोडंसं पसरून घ्यायचं, म्हणजे कपडा अलगद आपल्याला साईडला करता येतो, म्हणजे कपड्यालाही थालीपीठ चिटकत नाही. थोडंसं घाई गडबडीत एका साईडला थालीपीठ पडलं म्हणून मी तवा एका साईडला सरकून घेतलेला आहे. कसं कॅमेरासमोर थोडंसं एका साईडला कॅमेरा असतो आणि अडचणीच्या जागा असल्यामुळे उभा पण राहता येत नाही, त्यामुळे थोडंसं गडबड पण होते. झाकण ठेवून छान अशी 2 मिनिटांसाठी वाफ द्यायची. एका बाजूने थोडंसं भाजलं, दुसऱ्या बाजूने थोडीशी वाफ बसली की वरून तेल सोडायचं आणि छान असं थालीपीठ मिडियम फ्लेमवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, सुरुवातीला थोडंसं तेल सोडलेलं, आता वरून थोडंसं तेल सोडते आणि त्याची बाजू पलटून घेऊन दुसऱ्या बाजूने पण छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेते. अलटून पलटून दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्यायचं आहे, छान भाजायचं. म्हणजे तुम्हाला खरपूस हवे असतील तर मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती छान असे भाजून घ्यायचे. ही जी थालीपीठ आहेत चवीला खूप छान लागतात मैत्रिणींनो आणि त्यामध्ये आपण दुधी भोपळा किसून घातलं आहे ना, त्यामुळे चविष्ट आहेत, पौष्टिक आहेत. तुम्ही मिक्स पिठांची बी बनवू शकता किंवा घरी असतील ती पिठं वापरू शकता. जी कडधान्यांची पिठं आपल्याकडे शिल्लक आहेत ते वापरू शकता. भाजणी बनवून ठेवली तर 2 ते 3 महिने आपण वापरू शकतो. दोन्ही बाजूनी छान असं 2 ते 3 वेळा अलटून पलटून हे थालीपीठ शेकून घेतलं. हे बघा, पाहता क्षणी खावंसं वाटणार असं चविष्ट असं थालीपीठ तयार आहे. सर्व पिठाची अशाच पद्धतीने थालीपीठ बनवून घेतलेली आहेत. परंतु मैत्रिणींना काय होतं, मुलं जर घरात असतील ना तर गरम गरम मुलांना खायला दिली जातात आणि त्यामुळे संपूर्ण थालीपीठ बनवल्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत मी अपलोड करू शकत नाही. मला एक कमेंट आलेली की एकच थालीपीठ बनवलं किंवा एकच पराठा बनवतेस, परंतु मैत्रिणींनो कसं आहे माहिती आहे का, मुलं असतात घरामध्ये आणि त्यांना गरम गरम असं प्लेटमध्ये दिलं जातं, त्यामुळे मी संपूर्ण बनवल्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकत. हे बघा, मी तुम्हाला आता दाखवलेलं आहे, माझी मुलं जेवायला बसलेली आहेत आणि त्यांच्या ताटामध्ये मी दिलेलं आणि दुसरं भाजल्यानंतर हे अशा पद्धतीने गरम गरम दिलेलं आहे. मैत्रिणींनो, ही थालीपीठ जे आहे ते खूप छान अशी चवीला लागतात. मग एखाद्या कडधान्याची उसळ असेल किंवा दही असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. माझ्या मुलांनी हे जे थालीपीठ आहे ते दह्यासोबत खाल्ली आणि गरम गरम असताना सगळ्यांनी खाल्लेली. मग सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा टिफिन असो, तुम्ही या पद्धतीने बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. खरं सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, थालीपीठ खूप छान अशी चवीला होतात आणि या पद्धतीने नक्की बनवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.